कधी मतदान मागायला येते, मतदान घेतलं तुमचं, यायला काहीच कळत नाही. दररोज बोलायला गेले त्याची कॅबिन लावलेली असती. म्हणजे नाही नाही, ऐकून घ्या का साहेब, रिकामे नाहीत म्हणते.
नाही, नाही, नाही.
आणि तू ह्या मायाच्या दारात आलता तर आमच्या घरात शिरला होता, हाय तर का फलाने घरी त्या बाजूला. अरे आम्ही कोणालाच भेट नाहीत, आमच्यावर कोणता गुन्हा दाखल करायचा तर करा साहेब.
अहो, खरं तर गुन्हा दाखल करण्यापेक्षा भावना आहेत मनातल्या.
मग चिडून बोला.
हे दुःख आहे, हे दुःख आहे आणि हे दुःख ते व्यक्त करतायत, म्हणजे हा काही गुन्हा नाही आहे.
हो, बरोबर
आणि
इलेक्शन संपलं की कोणताही नेता त्याच्याकडे भेटायला गेले की त्याचं कवाड लागलं.
बरं, नेता येडा का आपण येडे?
आपण येडे आहेत.
हा, हे महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या.
मी काढलं. आता दररोजात गेलो ना, त्याचा चापराशी मी बाहेर रे, काय रे, हा साहेब मधात आहेत कॅबिन मध्ये, आताच नाही माय घालायलेत ते. आणि ज्यावेळेस इलेक्शन येतं ना, आता तो केवढा असू द्या, तो सरळ घरात येतो. अहो ज्याची लायकी नाही त्याला म्हणतो, बा ना नाही बाबा आहेत का घरी, काका आहेत का, काय तुमचं काय काम आहे करतो ना, तू काय करतो, तू होच बघ ना, तू आमचं काय करतो, फक्त तूही पोळी बागाय. आता तुमच्या माहिती सांगता, तुम्ही बोलायला म्हणून तुम्हाला बोलतो. आबा हे आमदार खासदार आहेत, यायचं मानधन आहे महिन्याला, महिन्याची महिन्याला उचली का नाही?
अगदी अगदी अगदी.
अगदी उचली. मला सांगा.